आणखी आहे.
कोण आहे?
टिकलू आहे, टिकलू.
टिकलू.
हा.
वर बघाय सांग. एकाचंच नाव ठेवलंस काय?
हा, इथं दुर्गा आहे, दुर्गा.
दुर्गा ला मारत नाही ना? मला उडवेल.
नाही मारत पण ही दुर्गा आहे बघा.
इकडे बघाय सांग तिला.
दुर्गा.
हा, ऐकते ना तुझं?
मग
हम्म.
हम्म, ही लाडकी आमची बाई.
ही लाडकी.
हम्म, ओके. ए, नावच लाडकी आहे तिचं.
नावच लाडकी काय?
ए,
आताच असतात ना, सोडत नाही ना ना?
ही बांधलेली असते.
अच्छा.
एक
हा किती महिन्याचा आहे?
असेल सहा महिन्याचं. हे इकडं आमचं, हे आमचं सामान ठेवायची जागा.
हम्म. सामान ठेवायची जागा.
घर.
काय सुपाऱ्या आहेत ना?
हम्म.
बघते. Part two.
हा, दुर्गा तू अशीच आहे.
सेम दिसते ना?
सेम. मी जरा मान हलवते तेवढी, म्हणजे बाकी काही नाही.
ते काय पिवळा टॅग लावलाय?
ते त्यांचे स्टॅम्प असतात ते.
कसले?
ते तिकडून सरकारकडूनच स्टॅम्प.
हम्म, हे काय छोटा वाडा.
हम्म. अरे,
ह्यांची नावं नाही ठेवलीस?
एक गुंड्या
कुठला गुंड्या?
थांब दाखवते, हिची आई नाही. आता बघा मला काय करेल बघतो.
एकटाच आहे.
हा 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 माझा गुंडी आहे, गुंडिया.
डोळे बघ काय चमकतात ग.
हम्म, हम्म, हम्म.
डोळ्यावर उजेड पडत असेल ना, त्रास होत असेल.
काय सांगताय? आहेच नाही.
आईस नाही आहे ना, मग तिला आईस समजून तो लाड करतोय.
आणि ही आमची रानू आहे बाई, रानूबाई माझी.
हिचा आहे तो.
ती छान आहे माझी रानूबाई. दिसणार नाही तुम्हाला ती.
मारत नाही ना कोण?
नाही.
असाच व्हिडिओ करते की टाकाय व्हिडिओ करते?
डायरेक्ट टाकणार आहे.
तो
म्हातारी दमली की नाही?
सूर्यास्त,
चला
ठीक आहे.
करू.
अंधार झालेला आहे. चला, त्या खोपटूत दिसत नाही पण काळोख आहे,
दिसतंय ना?
काळोख आहे, दिसत नाही आहे. सकाळी येऊन बघूया.
बघ नातू आली बरं लाईट.
ए मला काजू सापडला. काजू बोंड आणि काजू या खायला.
नातू आला.
अगं कोण बसतं ग इथे?
हो काय रे,
अंधार आहे.
कोणाला हवंय? ते आहे का क्लासला? आहे आहे, निळी पिशवी भरलेली आहे.
चला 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 जाऊया परत.
मी आईला दाखवाय आज वर घेऊन आलो.
ए ही तार कशाला टाकलेली ग झाडावर?
लावली असेल.
हा रुद्र
माकडं येतात की नाही?
हो मग
इथं आले होते, गेले पाटील का? ए बापडे, सगळी बटणं घालवशील काय?
जा आतमधून.
माझा इथं आहे.
डोळ्यावर येते ते.
कोणाला? मला?
कशी तोडतात दाखव.
हा पुढं आलीस ना,
हां, आणि मग हे खायचं ना,
एक
आणि मग हे खायचं चांगलं असेल तर, आणि हे हे करायचं भाजवायचं.
सुकवायचं आणि भाजून खायचं.
हां, सुकू पण शकतो नाही असं पण करू.
ह्याचीच फेणी बनते ना?
हां,
कशाची? ह्याची, त्याची नाही, ह्याची.
याची आणि याची काजू हे बनते, काजूची भाजी पण बनते, काजू कतली पण बनते.
काय भाजी? काजू कतरी डायरेक्ट.
डायरेक्ट नाही ग, ते सुकून त्याच्यावरती मग
चल आईला एकदा सकाळ.
खूप असं हे वाटतं.